Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
असा दिवस मी एक राजकीय नेता म्हणून नाही बोलत, पण असा दिवस आमच्या भाग्यात कधीच येत नाही की जे या देशाचं रक्षण करतात आणि त्यांचं अभिनंदन करण्याची वेळ ही माझ्या आयुष्यात तरी कधीच आली नाही. आणि आज पहिल्यांदा अशा ह्या कार्यक्रमात मी सहभाग घेतला. पोलीस आमच्या अंगणात, आमच्या गावात, आमच्या शहरात आमचं रक्षण करतात आणि म्हणूनच आज सगळे हिंदू मुस्लिम सगळे बांधव सगळे सण उत्सव आज या देशात आनंदाने साजरे करतात.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
माहुली प्रतिष्ठान शहापूरच्या वतीने आयोजित आजच्या ह्या सैनिक कृतज्ञता सोहळ्यासाठी उपस्थित आपल्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय बाळ्यामामा म्हात्रे साहेब, सर्व आजी माजी सैनिक, तर बोलण्यासारखं तसं काहीच नाही, कारण तुमच्यासारख्या वीर पुरुषांच्या बाबतीत आम्ही काय बोलणार. ज्या पद्धतीने शेतकरी अन्न पिकवतो आणि आम्ही जगतो, त्याच पद्धतीने तुमच्यामुळे आम्ही या समाजामध्ये वावरतो, तुमच्यामुळे आम्ही या ठिकाणी सुरक्षित आहे. अशा या सर्व वीरांना मी सॅल्यूट करतो, त्यांना नमस्कार करतो आणि माहुली प्रतिष्ठानचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आज एक मे महाराष्ट्र दिवस. या महाराष्ट्र दिनासाठी सर्वप्रथम ज्या एकशे सात हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची बली दिली, आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, संपूर्ण हिंदुस्थानात असं एकमेव महाराष्ट्र हे राज्य आहे ज्याला महाराष्ट्र म्हणून संबोधलं जातो. आणि हे महाराष्ट्र मिळवताना ज्या हुतात्म्यांनी प्राणाची आहुती दिली त्या सगळ्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतोय.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, देशाचं स्वातंत्र्य मिळताना देखील अनेक शहीदांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या सगळ्यांच्या स्मृतीस अभिवादन. आज ह्या ठिकाणी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून माऊली प्रतिष्ठान अध्यक्ष संतोष भाऊ शिंदे त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने आयोजित आजी माजी सैनिकांचा कृतज्ञता सोहळा आणि ह्या सोहळ्याच्या माध्यमातून उपस्थित सन्माननीय आमदार दौलतजी दरोडा साहेब, सर्व सन्माननीय अतिथी, आजी माजी सर्व सैनिक, सर्व सैनिकांचे परिवार आणि खास करून अशा ह्या कार्यक्रमाचं योग्य अशी टिप्पणी करण्यासाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्वात प्रथम तर महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा आणि खास करून संतोष भाऊ शिंदेचं अभिनंदन करतोय. मी नेहमीच बोलतोय की लहानांपासून तर थोरांपर्यंत संतोष शिंदेचे कार्यक्रम हे नेहमीच चालू असतात, परंतु यावेळेस हा खूप आगळा वेगळा कार्यक्रम जेव्हा भाऊनी मला सांगितलं की मामा असा असा कार्यक्रम मला घ्यायचा आहे, मला देखील ती कल्पना आवडली आणि मी भाऊंना बोललो का तुम्ही नक्कीच हा कार्यक्रम घ्या, तुम्ही या तालुक्यापुरता घ्या, भविष्यात मी या जिल्ह्यासाठी कार्यक्रम घेईन. तर खूप चांगला कार्यक्रम. असा दिवस मी एक राजकीय नेता म्हणून नाही बोलत, पण असा दिवस आमच्या भागात कधीच येत नाही की जे या देशाचं रक्षण करतात आणि त्यांचं अभिनंदन करण्याची वेळ ही माझ्या आयुष्यात तरी कधीच आली नाही. आणि आज पहिल्यांदा अशा ह्या कार्यक्रमात मी सहभाग घेतला. खरं म्हटलं तर आज मला पस्तीस लग्न आहेत, मी फक्त आठच लग्न अटेंड केले आहेत. मला खूप घाई होती, परंतु मी जेव्हा हा कार्यक्रम बघितला माझी इथून उठण्याची इच्छा झाली नाही, कारण मला कल्पना आहे हा दिवस माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आला आणि तोही इतका चांगला जो दिवस खरोखरच माझ्या आयुष्यातला एक सुवर्ण अक्षराने लिहिलेला दिवस असेल. आणि आपला हा फोटो नक्कीच आपण सर्व सैनिकांसोबतचा फोटो दहा दिवसानंतर आयुष्यभर माझ्या कार्यालयात आणि माझ्या घरात तुम्ही पाहाल, असा हा अविस्मरणीय फोटो असेल. आणि दरोडा साहेबांनी सांगितलं की आपल्याविषयी आम्ही काय बोलावं, मी तर एवढंच सांगेन की आपले हे जे ऋण भारत मातेवर बोलणार नाही, परत भारत मातेच्या आम्हा सगळ्या सुपुत्रांवर, सर्वसामान्य नागरिकांवर आपले हे जे ऋण आहे, हे ऋण आम्ही कधीही फेडू शकत नाही. असं हे ऋण तर आता आमच्या एका भगिनींनी सांगितलं, त्यांनी सगळ्या भगिनींची व्यथा बोलता बोलता मांडली. आणि ही जी खरोखरच तर आम्ही बघतो एखाद सण उत्सव असेल, जर एक घंटा जरी लेट गेलो एक तास, तरी बायको अगोदर वाट बघत असतो प्रेमाने, नंतर तेवढ्याच गोष्टी सुनावतो, कारण तो सण असतो, उत्सव असतो. आणि असे सण उत्सव जेव्हा आमच्या आयुष्यात येतात, आम्ही आनंदाने ते उत्सव साजरे करतोय. आणि त्यावेळेस नक्कीच आपलं खूप मोठं योगदान, तर आपण या देशाची सीमा सांभाळता. पोलीस आमच्या अंगणात, आमच्या गावात, आमच्या शहरात आमचं रक्षण करतात. आणि म्हणूनच आज सगळे हिंदू मुस्लिम सगळे बांधव सगळे सण उत्सव आज या देशात आनंदाने साजरे करतात. आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदनही करतोय आणि पुन्हा एकदा सांगतोय की आपले हे ऋण हे कधीही न विसरणारे ऋण आहेत. आणि नक्कीच पुढच्या वेळेस मी देखील संतोष भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून हा कार्यक्रम नक्कीच आयोजित करेन. पण तेव्हा सगळ्या जिल्ह्यातील सैनिकांचा एक खूप मोठा सन्मान असेल आणि नक्कीच त्या कार्यक्रमाची, ह्या कार्यक्रमाची देखील दखल घेतात, पण त्या कार्यक्रमाची देखील खूप मोठी दखल घेतील. कारण आपण पाहिलं असेल, हा मीडिया युग आहे, इथं खूप ॲडव्हर्टाईजला महत्त्व आहे. आणि ॲडव्हर्टाईजमध्ये सत्य बोलतोय की आपल्या सैनिकांचं जे काही काम आहे, देशाप्रती जी निष्ठा आहे, देशासाठी त्यांचा जो त्याग आहे, हा त्याग, ही निष्ठा किती प्रमाणात मीडियावर दाखवली जाते, किती कार्यक्रमात पहिल्यांदा देशभक्तिगीत लावलं जातं. खरं म्हटलं तर ह्या सगळ्या गोष्टींची दखल व्हायला पाहिजे. जेव्हा दखल होईल, जेव्हा आमचे तरुण ते याविषयी जागृत होतील, तेव्हाच ते याविषयी आकर्षित होतील आणि आणखी जास्तीत जास्त प्रमाणे प्रमाणात या देशातील तरुण या सैनिकामध्ये सहभागी होतील. आणि म्हणूनच मी आजच्या दिवशी अभिनंदनही करेन, आपले ऋणही व्यक्त करेन आणि सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देखील देतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.